आम्ही आज आहोत दोडामार्ग तालुक्यातील मणेरी गावात आणि तिथे रोंबाट म्हणून एक प्रकार असतात. चला आपण तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दाखवूया. तर चलो.
जसजसे आम्ही या रोमटाच्या जवळ गेलो तस तसे या ढोलवाल्याने तर जोरच केल्याने. या काकाने तर फुगाचो केल्याने बम आणि त्यांच्या चढवल्याने हल्ले. ढोलवाल्याने केल्याने तर कहरच. मग काय, आमच्या भावाजींनी आमका टाकल्याने फुलवून. जसजसे ढोलांचे पेट काढूक चालू केल्याने तस तसे सर्वांचे पाय लागले थिरकू. या काकांनी तर फवाराच उडवल्याने. आमच्या अमय भाऊजींका तर पेंटिंग करून टाकल्याने आणि त्यांचा कलरच बदलल्याने. मग काय, आता भेटले त्यांका मी. मी तर त्यांका नवीनच बकरो आणि मी भेटल्यावर तर माका नाचव नाचव नाचवल्याने. आमच्या भावाजींका तर ढोल भेटल्यावर त्यांनी त्याचो पेट काढूक चालूच केलेले. या मुलांनी तर जीवाची मुंबईच केल्याने आणि ह्या गरमीच्या पावसाचा आनंद घेतल्याने. वाडीतले सर्वजण जमल्यावर फोटोचं महत्व कोणाच आवरेना, तर मी थंय होतच. मग माझ्या कॅमेऱ्यातून फोटो काढून त्यांका मी फुलवूनच टाकले.
तर आहे ना मजा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तुमका नक्की या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.